दि.अकोला - वाशिम जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक तर्फे तेल्हारा येथे ग्राहक प्रबोधन सभा संपन्न. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस निमित्त दि.अकोला - वाशिम जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा तेल्हारा तर्फे ग्राहक प्रबोधन सभेचे आयोजन माहेश्वरी भवन येथे दिनांक बावीस जून रोजी आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन सहकार महर्षी कैलासवासी डॉक्टर उपाख्य अण्णासाहेब कोरपे यांच्या प्रतिमेस पुष्पार्पण करून दीप प्रज्वलनाने झाले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष व उद्घाटक कृषी उत्पन्न बाजार समिती तेल्हाराचे माजी सभापती तथा विद्यमान संचालक संदीप खारोडे होते. तर कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून भाजपा जिल्हा उपाध्यक्ष केशवराव ताथोड, जिनिंग प्रेसिंग तेल्हारा अध्यक्ष शेषराव पात्रीकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रमेश दारोकार, भरत बरिंगे, खरेदी विक्री संघ संचालक अरुण तेल्हारकर, प्रतिष्ठित नागरिक ठेवीदार गोपालदास राठी, गुणवंतराव खारोडे, मनोहरराव गडम तसेच तालुक्यातील विविध सेवा सहकारी सोसायटींचे अध्यक्ष जनार्दन नागोलकर, केशवराव ताथोड, योगेश बेडवे उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. केशवराव ताथोड यांनी आपले मनोगत व्यक्त करताना जिल्हा बँक शेतकरी, कष्टकरी, कामगार, पगारदार यांच्यासाठी नेहमी तत्पर असते. त्यामुळे शेतकरी सुद्धा या बँकेला आपली बँक मानतात. बँक सुद्धा शेतकरी हिताचाच विचार करून सेवा प्रदान करते. म्हणूनच बँकेने थकीत सभासद यांच्यासाठी संपूर्ण देशात नसेल अशी एकरकमी कर्ज परतफेड योजना जाहीर केली. ही बाब खरोखरच कौतुकास्पद आहे. तरी तालुक्यातील शेतकरी बांधवांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी या प्रसंगी केले. तसेच रमेश दारोकर यांनी शेतकरी बांधव यांची जिल्हा बँक ही आर्थिक विकासाचा आधारस्तंभ असून शेतकरी बांधव यांनी आपल्याकडील कर्ज नियमित भरावे व आपली उन्नती साध्य करावी असे मत मांडले. काम करत असल्यामुळे शेतकऱ्यांनी आपली नाळ बँकेशी कायम ठेवा असे मत व्यक्त केले. तर अध्यक्षीय मनोगतात संदीप खारोडे यांनी सेवा सहकारी सोसायटी व जिल्हा बँक शेतकरी, ग्राहक, खातेदार, कर्जदार यांच्या विकासासाठी सतत प्रयत्नशील राहून कार्य करत असते. त्यामुळे माझी बँक जिल्हा बँक नेहमीच ग्राहकाभिमुख कार्य करताना सभासद, खातेदार यांच्या हिताचा विचार करत असते. त्यासाठी बँकेने ऐतिहासिक निर्णय घेऊन एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून खातेदार, कर्जदार यांना बँकेचे विविध प्रकारचे आकारल्या जाणारे अल्पदराचे खात्यावरील शुल्क पूर्णपणे रद्द केले आहे. तरी सर्व बँकेच्या विविध आकर्षक दराच्या ठेव योजनेचा तसेच नाममात्र व्याजदराच्या जलसिंचन आणि इतर कर्जांचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे. ग्राहक सभेप्रसंगी कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये मुख्याधिकारी तथा तेल्हारा तालुका प्रमुख जी एच शिंदे यांनी बँकेची आतापर्यंत सर्वांच्या सहकार्याने यशस्वी झालेली वाटचाल, बँक देत असलेल्या सेवा, विविध आकर्षक ठेव व कर्ज योजना, थकीत सभासद यांच्यासाठी असलेली व्याज सवलत योजना, शेतकरी व पर्यावरणपूरक अल्प व्याजदरांची जिल्हा बँक ग्रामीण सूर्यघर योजना याबाबत विस्तृत माहिती देऊन विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी तसेच सहकारी संस्था ह्या टिकल्या पाहिजे व या संस्थांची आर्थिक उन्नती झाली पाहिजे याकरिता सहकारातील पैसा सहकारातच गुंतवावा असे नम्र आवाहन उपस्थितांना केले. तसेच डिजिटल सुरक्षा याबाबत पालक शाखाधिकारी अजय धोत्रे यांनी माहिती दिली. सूत्रसंचालन श्री एस के गाडगे यांनी व आभार प्रदर्शन मार्केटिंग ऑफिसर अमोल वायळ यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बँकेचे कर्मचारी व गटसचिव यांनी सहकार्य केले. कार्यक्रमास परिसरातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
D C N न्यूजच्या बातमीकरिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.